कला आणि साहित्याशी संबंधित अखिल भारतीय संस्था संस्कार भारतीनं मुंबईत १३ आणि १५ डिसेंबर दरम्यान सिनेटॉकीज हा चित्रपट महोत्सव आयोजित केला आहे. ज्येष्ठ अभिनेता सचिन पिळगांवकर, प्रसिद्ध अभिनेत्री खुशबू सुंदर आणि अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते काल या महोत्सवाचं उद्घाटन झालं. सिनेसृष्टीशी संबंधित सर्व लोकांना एका मंचावर आणून भारतीय मूल्य, सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरांचा अभिमान सिनेमातून प्रतिबिंबित व्हावा यावर या महोत्सवात चर्चा होणार आहे. सिनेसृष्टी भारतीय सृष्टी असा विचार घेऊन सुरू असलेल्या या महोत्सवात भारतीय चित्रपटांच्या विविध छटा आणि रंग यावर मंथन होणार आहे. तसंच विविध चित्रपटांचा आस्वादही रसिकांना घेता येईल. अभिनेता सचिन यांनी या महोत्सवामागची संकल्पना यावेळी सांगितली.
संस्कार भारतीनी हे सिने टॉकीज 2024 हे केलं. त्याचा एक टॅगलाईन आहे, सिने सृष्टी भारतीय दृष्टी. ही खूप चांगली आहे. हा उपक्रम खूप चांगला आहे असं मला वाटतं, ज्याच्यात लोकांना बोलायला आणि ऐकायला मिळतं. कारण आपल्याकडे फेस्टिवल्स आहेत फिल्म्स करता, भारतीय चित्रपटांकरता अवॉर्ड्स पण आहेत, वेगवेगळ्या भाषांचे पण अवॉर्ड्स आहेत, सगळं आहे. पण असा प्लॅटफॉर्म जिथे आपल्याला बोलायला आणि ऐकायला मिळतं तो खूप महत्वाचा आहे आणि अशाच प्रकारे आपण ह्याला प्रतिसाद देत राहिला पाहिजे.